जरांगे पाटलांनी मला आज कॉल नाही केला. मी पंढरपूरला उपोषणाला होतो त्यावेळेस सुद्धा कॉल केला. आणि जरांगे पाटलांना मी म्हणजे सकारात्मक बोलतो नाही. त्यांनी एक मुंबईला आझाद मैदानात एक वाक्य बोलले होते धनगर समाजाच्या बाबतीत. मी त्यावेळेस फेसबुक लाईव्ह येऊन जरांगे पाटलांना म्हणजे सूचना केली, विनंती केली की तुम्ही हे चुकीचं बोलले, याची तुम्ही धनगर समाजाची माफी मागा. म्हणजे मी त्यांचा निषेध त्या दिवशी व्यक्त केला होता. मी त्यांची तारीफ करतोय असं नाहीये. जे गोष्ट चांगली आहे ना त्याला चांगलं म्हणलं पाहिजे माणसानं, जे चुकीचं आहे ते चूक म्हणलं पाहिजे. मी चूक म्हणलं ना, आझाद मैदानात जरांगे पाटलांनी चुकीचे शब्द वापरले, त्यांनी माफी मागावी हे मी आज बी म्हणतो. पण जरांगे पाटील भांडतात त्यांच्या समाजासाठी भांडतात. आता मी भांडतोय धनगरासाठी. आदिवासी लोक मला शिवाय देत असतील, बरोबर आहे. जसं ओबीसी मध्ये मी पण जरांगे पाटलाच्या विरोधातच आहे ना. मला जर तुम्ही ओबीसी म्हणलं तर मी विरोधात जरांगे पाटलाच्या. तो मुद्दा वेगळा आहे. आज आदिवासी लोक मला शिवाय देत असतील, मला राग नाही येत त्याचा, कारण त्यांची भूमिका त्यांच्या जागी बरोबर आहे. त्यांना जर वाटत असेल की Deepak Borhade आणि यांचा धनगर समाज जर आमच्या समाजात आला तर आमच्या लेकराचं नुकसान होईल, त्यांचं त्यांच्या जागी साहजिक आहे. माझं काम आहे, सरकारचं काम आहे त्यांना पटवून देणे की आमच्यामुळे तुम्हाला त्रास होत नाही. मग जरांगे पाटील आंदोलन करतात ते त्यांच्या जागी त्यांच्या समाजासाठी लढू राहिले, ते योद्धा आहे.